नमस्कार मंडळी, एक असं चॅनल जिथे आपण बोलतो सेक्स आणि हेल्थ विषयाच्या मुद्द्यावर. आज मी जी माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवतीये ती माहिती Dr.Umesh Mundada यांच्याकडून घेतलेली आहे. Dr.Umesh Mundada हे एक अनुभवी क्लिनिकल Sexologist असून 1985 पासून आशाकिरण सेक्स क्लिनिकच्या माध्यमातून लोकांच्या सेवेत आहे. गेली 40 वर्ष ते पुरुष आणि स्त्रियांच्या वैवाहिक, लैंगिक व मानसिक आरोग्याविषयी मार्गदर्शन करत आहे. त्यांचे क्लिनिक्स महाराष्ट्राच्या मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, नगर या शहरांमध्ये आहेत, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये मुख्य शाखा आहे. सोमवार ते शुक्रवार ते तिथे प्रॅक्टिस करतात, तर शनिवारी आणि रविवारी ते मुंबई आणि पुण्याच्या क्लिनिकमध्ये असतात. आजचा आपला विषय आहे एल आर्जिनिन म्हणजेच आरजी फ्लो आणि याचा आपल्या इम्युनिटीवर होणारा परिणाम. बाहेरून दिसतं एक, पण आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत असणे ही एक खरी गरज आहे, कारण आजच्या जगात आरोग्य ही खरी संपत्ती आहे. Dr.Umesh Mundada असं सांगतात की आरजी फ्लो एक असं सप्लिमेंट आहे ज्यामध्ये एल आर्जिनिन नावाचं एक महत्त्वाचं अमिनो ॲसिड आहे. एल आर्जिनिन शरीरात जाऊन नायट्रिक ऑक्साईड निर्माण करतं. ही एक अशी नैसर्गिक प्रक्रिया आहे जी आपल्या रक्तवाहिन्यांना रुंद करते, ज्यामुळे शरीरभर रक्तप्रवाह सुधारतो. रक्तप्रवाह चांगला झाल्यावर आपल्या शरीराचे ऑर्गन्स, मेंदू, हृदय, फुफ्फुस योग्य रीतीने काम करतात. इम्युनिटी मजबूत होते, शरीरात एनर्जी वाढते आणि हो, लैंगिक क्षमताही सुधारते. Dr.Umesh Mundada यांच्या मते आरजी फ्लो हे एक फक्त सेक्स संबंधित समस्यांसाठी नाही, तर ज्यांना सतत थकवा जाणवतो, रोग पटकन होतात, मानसिक दबणूक, मानसिक स्ट्रेस जाणवतो, अशा सर्व लोकांसाठी फायदेशीर आहे. काही लोकांना प्रश्न पडतो, हे नैसर्गिक आहे का, याचे काही साईड इफेक्ट आहे का? तर उत्तर आहे, योग्य डोस आणि डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली घेतल्यास आरजी फ्लो पूर्णपणे सुरक्षित आहे. आरजी फ्लो हे एल आर्जिनिन आधारित प्रोडक्ट आहे, जे Dr.Umesh Mundada यांच्या मार्गदर्शनाखाली तयार झाले आहे. ते बाजारात सहज उपलब्ध आहे आणि याचे सेवन केल्याने तुम्हाला इम्युनिटी पासून ते सेक्स ड्राईव्ह पर्यंत सर्व गोष्टीत फरक जाणवेल. पण तरीही तुम्हाला आरजी फ्लो बद्दल अजूनही काही शंका असतील किंवा हे सगळं करूनही समाधान मिळत नसेल, तर तुम्ही Dr.Umesh Mundada यांना प्रत्यक्ष भेटून तुमच्या शरीराची आणि मनाची संपूर्ण तपासणी करू शकता. त्यांच्याशी संपर्क कसा करायचा याची सगळी माहिती स्क्रीनवर देण्यात आली आहे. ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमचं मत आम्हाला खूप महत्त्वाचं आहे. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तसेच आरोग्यदायी व्हिडिओज तुम्हाला वेळच्या वेळी मिळत राहतील. पुढच्या एपिसोडमध्ये अशाच एका उपयुक्त विषयावर बोलूयात. तोपर्यंत सुरक्षित राहा आणि नातेसंबंध मजबूत ठेवा. धन्यवाद.